अजितदादांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडला दोन हजार सतरा मध्ये भाजपनं सुरुंग लावला. तेव्हापासून इथे भाजपचा होल्ड आहे. पिंपरी चिंचवड अंतर्गत पिंपरी, चिंचवड आणि भोसरी असे तीन मतदारसंघ येतात. यातल्या दोन ठिकाणी भाजपचे आमदार आहेत, तर एका ठिकाणी अजित पवार गटाचा आमदार आहे. मात्र महायुतीतल्या या तिन्ही आमदारांची उमेदवारी यावेळी धोक्यात आली आहे. ती कशी? पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वात पहिले आपण पिंपरी मतदारसंघाचं गणित पाहूयात. तर इथे अजितदादा गटाचे अण्णा बनसोडे हे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणावीस साली इथून विजय मिळवला आहे. मात्र या दोन्ही टर्ममध्ये त्यांनी मतदारसंघात काही खास कामं केली नसल्याचं बोललं जात आहे. त्यांच्यावर मतदारसंघात निष्क्रियतेचा ठपका पडलाय. त्यामुळे महायुतीतून त्यांच्या उमेदवारीला कात्री लागण्याची शक्यता आहे. तसंच बघितलं तर दोन हजार एकवीस साली त्यांच्या कार्यालयाच्या गेटवर गोळीबाराची बातमी आली होती. यात आमदार बनसोडे यांच्या मते त्यांच्यावर आणि त्यांचा मुलगा सिद्धार्थवर गोळीबार झालाय. मात्र तपासात त्यांचे काही दावे फोल ठरताना दिसले. हे प्रकरण मध्यंतरी खूप गाजलं होतं. पुढचा मतदारसंघ आहे चिंचवड. इथून भाजपच्या Ashwini Jagtap या आमदार आहेत. गेल्या वर्षी त्यांचे पती लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांनी विजय मिळवला होता. मात्र यावेळी त्यांच्या उमेदवारीला भाजपसह मित्र पक्षातून विरोध होतोय. त्यांचे सख्खे दीर आणि भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप हे विधानसभेसाठी इच्छुक आहेत. उमेदवारी न मिळाल्यास ते शरद पवार गटाची वाट धरणार असल्याची चर्चा आहे. तसंच अजितदादा गट देखील या जागेवर आपला दावा सांगतोय. अजितदादांचे जवळचे सहकारी म्हणून ओळखले जाणारे नाना काटे हे इथून इच्छुक आहेत. काटे यांनी काहीही झालं तरी निवडणूक लढवायची हा पवित्रा घेतलाय. त्यामुळे इथून Ashwini Jagtap यांच्या उमेदवारीवर कात्री चालण्याची शक्यता आहे. तर तिसरा मतदारसंघ आहे भोसरी. अगदी दहा ते पंधरा दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. इथल्या अजितदादा गटात बंडखोरी झाली आहे. नगरसेवक आणि शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. यावेळी त्यांच्यासोबत आजी माजी पदाधिकारी आणि नगरसेवक देखील होते. त्यामुळे भोसरीतून त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. दरम्यान जे विद्यमान आमदार आहेत ते भाजपचे mahesh landge आहेत. त्यांनी अजितदादा गट महायुतीत आल्यापासून सावध भूमिका घेतली असली तरी आता मात्र ते आक्रमकपणे विधानसभेवर दावा सांगत आहेत. तसंच अजितदादा गटाचे विलास लांडे हे शिरूर मतदारसंघातून लढण्यास इच्छुक होते. मात्र ऐनवेळी इथं दादा गटाने शिवाजीराव आढळराव पाटलांच्या रूपाने उमेदवार आयात केला आणि लांडे यांना माघार घ्यावी लागली. मात्र विधानसभेला त्यांनी शंडू ठोकलाय. लांडे यांनी दोन हजार नऊ ला अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवला होता.
त्यांचा मतदारसंघावर बऱ्यापैकी होल्ड आहे, त्यामुळे त्यांना डावलणं अवघड आहे. इतक्या सर्व इच्छुकांमुळे महायुतीतल्या प्रमुख नेत्यांची दमछाक झाली आहे. तर तुम्हाला या सर्व इच्छुकांमध्ये विद्यमान आमदारांना डोकेदुखी ठरणारा उमेदवार कोण वाटतो ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.